Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे एकीकडे निवडणुकांच्या अनुषंगानं रणधुमाळी महाराष्ट्रभर सुरू आहे, दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसनं स्वबळाचा इशारा दिलेला आहे. आता उद्धव ठाकरेंनी सुद्धा काँग्रेसला आव्हान दिलं होतं, पण अवघ्या काही तासातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं काँग्रेसला साद घालण्यात आलेली आहे, त्याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे Raj Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि राज ठाकरेंच्या पक्ष असलेल्या मनसेची मान्यता रद्द करा यासाठीची एक याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झाली होती. या याचिकेवर मुंबई हायकोर्टाचं काय म्हणणं आहे आणि मुंबई हायकोर्टानं याचिकाकर्त्यांना काय निर्देश दिलेले आहेत याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे निवडणुकांच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टामध्ये काल एक महत्त्वाचा आदेश देण्यात आलेला आहे. 50% अधिक आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका अशा थेट शब्दामध्ये सुनावण्यात आलेला आहे, अन्यथा आम्ही निवडणुका रद्द करू. सुप्रीम कोर्टात काय म्हटलेलं आहे याबद्दलची माहिती आपण या बातमीमध्ये घेणार आहोत. आणि त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा दिलासा मिळालेला आहे, त्याबद्दलची का हा दिलासा देण्यात आलेला आहे याच्याबद्दल आपण या बातमीत जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण या बातमीनं सुरुवात करूया ती म्हणजे की काँग्रेसला आता ठाकरेंच्या शिवसेनेकडनं साथ घालण्यात आलेली आहे. परवाच्या दिवशी 2 दिवसांचं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं शिबिर संपल्यानंतर काँग्रेसनं स्वबळाचे थेट संकेत दिलेले आहेत. खरं तर याच्या आधीपासूनच काँग्रेस मुंबई महानगरपालिका स्वतंत्रपणे किंवा स्वतःच्या बळावर लढेल याच्याबद्दलची कुणकुण लागली होती आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे Uddhav Thackeray यांनी राज ठाकरेंशी युती करण्याच्या संदर्भामध्ये ज्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. याच अनुषंगानं आपण पाहिलं तर काँग्रेसकडनं स्वबळाचा नारा येताच ठाकरेंनी सुद्धा आम्ही आमचे निर्णय घेण्यासाठी समर्थ आहोत असं म्हटलं, पण त्याच ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आता काँग्रेसला साथ घालण्यात आलेली आहे. मराठी जनांचं संदर्भामध्ये उल्लेख करत महाराष्ट्र धर्माची आठवण करून देत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेस जे काँग्रेसनं केलं होतं ते सांगत आणि कशा पद्धतीनं भाजप किंवा अदानी विरोधामध्ये एकत्र यायला हवं मराठी जनांनी असं म्हणत काँग्रेसला ठाकरेंच्या शिवसेनेनं साथ घातलेली आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता काही जणांना असं वाटेल की सामना अग्रलेख आहे, पण हे लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की एकीकडे काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलेला आहे, दुसरीकडे ज्या काही बातम्या इतर माध्यमांमध्ये आलेल्या आहेत त्याच्यानुसार सूत्रांच्या आधारानं या बातम्या चालल्या असल्या तरी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मनसेबरोबर जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. अर्थात हे सूत्राच्या आधारानं दिलेलं आहे आणि तिथं ठाकरेंनी अगदी इशारा दिलेला आहे ते म्हणजे की आम्ही निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहोत. राजकीय वर्तुळामध्ये असंच बोललं जात होतं, राजकीय पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा असंच बोललं जात होतं, ते म्हणजे की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray मिळून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढतील. पण बिहारच्या निवडणुकीमुळे Uddhav Thackeray किंवा बिहारच्या निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मत परिवर्तन झालंय का, किंवा काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यानंतर जी काही ग्राउंडवरनं रियालिटी समोर येते आहे, पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडनं जे बोललं गेलेलं आहे किंवा राजकीय वर्तुळातनं राजकीय विश्लेषकांकडनं जे बोललं गेलेलं आहे त्यानंतर ठाकरेंचं हे मतपरिवर्तन झालंय का, आता मतपरिवर्तन झालंय का हे समजून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला या अग्रलेखाकडे जावं लागेल. पण थेट थेट या अग्रलेखाचा सूर अगदी काँग्रेसनं स्वबळाचा जो नारा दिलेला आहे त्याच्या अनुषंगानं काँग्रेसची कानउघडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काँग्रेसला काही गोष्टी सुनावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर मात्र मराठी भावना, मराठी जन, महाराष्ट्र धर्म असे शब्द वापरत पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसला साद घातलेली आहे. या अग्रलेखाचं हेडिंगच असं आहे, ते म्हणजे की काँग्रेसचं स्वबळ मग इतरांचं काय असं म्हटलेलं आहे. असं म्हटलंय या अग्रलेखामध्ये. मुंबई महापालिका स्वबळावर लढवण्याची घोषणा काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वानं केली. बिहारच्या निकालानंतर काँग्रेस पक्षात जो आत्मविश्वास निर्माण झाला त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. काँग्रेस हा एक स्वतंत्र पक्ष आहे, महाविकास आघाडीतला तो एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रीय पक्षाचा बाणा त्यांना अधूनमधून दाखवावा लागतो. मुंबई महापालिका स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा हा त्यांचा स्वतंत्र विषय आहे. काँग्रेसचं म्हणणं असं की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येत आहेत. मनसे हा पक्ष इंडिया आघाडीत किंवा महाविकास आघाडीत नसल्यानं काँग्रेस राज ठाकरेंशी हात मिळवणी करू शकत नाही. Raj Thackeray सोबत आल्यास काँग्रेसला फटका बसेल असं काँग्रेसला वाटतंय. बिहारच्या निवडणुकीत शिवसेना किंवा Raj Thackeray नव्हते तरीही काँग्रेसचा दारुण पराभव झाला. याबाबत मुंबईकर काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे? Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या जवळीक वाढल्यानं काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरण्याचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राष्ट्रीय प्रश्नांवर लढवल्या जात नाहीत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर आहेच, पण देशाची आर्थिक राजधानीही आहे. मुंबईचं मराठीपण, मुंबईची ताकद कमी करण्यासाठी भाजप पुरस्कृत बिल्डर लॉबी शर्थीनं कामाला लागली आहे. अशावेळी मुंबईच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. लढाई मुंबईची, महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, हे निदान मराठी बाण्याच्या काँग्रेसवाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेस पक्षानं समविचारी पक्षांशी युती करण्याची भूमिका मांडली. आता हे समविचारी म्हणजे कोण? ज्यांना ज्यांना संविधान हाती घेऊन भाजपच्या भ्रष्ट हुकुमशाही प्रवृत्तीचा पराभव करायचा आहे ते आमच्या दृष्टीनं समविचारी आहेत. काँग्रेसला मुंबईत भाजपचा आणि त्यांच्या अदानी संस्कृतीचा पराभव करायचा आहे की नाही? मुंबई काँग्रेसच्या नेत्या खासदार वर्षा गायकवाड म्हणतात, आम्ही देशाचं संविधान मानणारी मंडळी आहोत. काही पक्ष सातत्यानं मारहाण करून कायदा हातात घेण्याची भाषा करतात, ती भाषा आमच्या संस्कृतीला शोभणारी नाही.
श्रीमती गायकवाड यांनी काँग्रेस संस्कृतीचा जो लेखाजोखा मांडला त्यात चुकीचं असं काहीच नाही, पण संविधानाची चिंता फक्त काँग्रेसला आहे आणि इतर पक्ष आड्याला तंगड्या लावून बसले आहेत असंही नाही. निवडणूक आयोगानं लोकशाही आणि संविधानाची हत्या केली, मतांच्या चोरीची प्रकरणं बाहेर पडली. याबाबत निवडणूक आयोगाकडे गेलेल्या विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळात निवडणूक आयोगाविरोधात निघालेल्या प्रचंड मोर्चात Raj Thackeray यांचा सहभाग सक्रिय होता. स्वतः काँग्रेससह समस्त डावे उजवे पक्षही आंदोलनात सहभागी झाले होते. वास्तविक डावे पक्ष याबाबत अधिक कडवट असतात, पण त्यांनीही Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाच्या सहभागाबाबत आक्षेप घेतल्याचं दिसत नाही. मग मुंबईतील राष्ट्रीय काँग्रेसच्या पुढाऱ्यांच्या मनात स्वतंत्र विचार का यावेत? उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदार आमच्यापासून दुरावतील अशी भीती काँग्रेसला वाटते. लोकसभा आणि विधानसभेत मुस्लिम समाजानं महाविकास आघाडीला मतदान केलं. Uddhav Thackeray यांनी कोरोना काळात जात धर्म न पाहता मदत केली, त्यामुळे मुस्लिमांचं मतदान शिवसेनेला झालं आणि काँग्रेसला कितीही भीती वाटली तरीही हे मुस्लिमांचं मतदान शिवसेनेसह महाविकास आघाडीच्या पारड्यात पडत राहील असा आत्मविश्वास आमच्या मनात पक्का आहे. काँग्रेसनं मुंबईतल्या मुस्लिम उत्तर भारतीयांची चिंता करू नये. मराठी म्हणून ते आपल्या पाठीशी ठाम उभेच राहतील, फक्त त्यांना आत्मविश्वास देणं गरजेचं आहे. भाजपच्या झुंडशाहीच्या वरवंट्याखाली हा समाज रगडला जातोय. धारावीतून ज्यांना विस्थापित व्हावं लागतंय त्यात हिंदी भाषिक आणि मुसलमान आहेत. ते काय भाजपची पालखी वाहणार आहेत? अजिबात नाही. काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यामुळे हा समाज 100% काँग्रेसच्या पाठीशी जाईल हे मनोरथ कदापि पूर्ण होणार नाही. बरं, मुंबईत तुम्ही स्वतंत्र लढणार, मग इतर 27-28 महानगरपालिकांचं काय? तिथेही तुमची एकला चलोरेचीच भूमिका राहणार आहे काय? तसं दिसत नाही. शहाणपणा यातच आहे की महाराष्ट्र धर्म म्हणून सर्व मराठी जनांनी एकत्र यावं आणि भाजपच्या अदानीशाही विरुद्ध एल्गार पुकारावा. महाराष्ट्राचंही त्यातच आहे. काँग्रेसनं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात जो अवसानघात केला तो यावेळी करू नये. राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय विचार सध्या दिल्लीच्या खुंटीला टांगून ठेवा आणि मराठी बाण्याचे जे पक्ष एकत्र येत आहेत त्यांची गोळाबेरीज करून मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसांचा भगवा कसा फडकेल याचाच विचार करा. मराठी जनभावनेच्या विरोधात जाणाऱ्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. भाजप आणि त्यांचे बगलबच्चे कोणत्या स्तरावर जाऊन निवडणुकांचे खेळ खेळतात ते बिहारनं पुन्हा एकदा दाखवून दिलं. गुंडगिरी, झुंडशाही, पैशांचा अतिरेकी वापर, पोलिसी बळाचा अतिरेक करून निवडणूक यंत्रणाच हायजॅक करण्याचा भाजपवाल्यांचा डाव मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार आहे. अशावेळी कोण कोणत्या विचारांचा हा डाव न खेळता एकत्र येणं, लढणं हाच मार्ग आहे. एकमेकांच्या संस्कृतीवर नंतर चर्चा करता येईल. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना धडा शिकवण्याची भाषा श्रीयुत राहुल गांधी यांनी केलीच आहे. विरोधी पक्षांची आघाडी एकसंघ राहिली तरच तो धडा शिकवता येईल. राजकारणात प्रत्येक पक्ष आपली भूमिका घेऊन लढत असतो हे खरं असलं तरी महाविकास आघाडी म्हणून एक समानता हवी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हा एकोपा दिसला होता, तेव्हा काँग्रेसनं सबुरीनं घ्यावं. पळत्याच्या मागे लागून उपयोग नाही. काँग्रेसने स्वबळाचा निर्णय घेतलाच तर तो त्यांचा निर्णय असेल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. Raj Thackeray यांच्या आगमनानं मुंबईत मराठी एकजुटीला बळ मिळणारच आहे. काँग्रेसनं काय करायचं हा त्यांचा प्रश्न.
या अग्रलेखाची सुरुवात आणि या अग्रलेखाची शेवट याच्यामधनं स्पष्ट दिसतंय ते म्हणजे की काँग्रेसला पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं साथ घातलेली आहे. निर्णय घेण्यासाठी ते समर्थ आहेत आणि आम्ही समर्थ आहोत असं म्हणणाऱ्या ठाकरेंकडनं मराठी, महाराष्ट्र धर्म याची आठवण तर करून दिलेलीच आहे, पण त्याचबरोबर मराठी माणसं माफ करणार नाहीत हा मुद्दा सुद्धा सांगितलेला आहे. आणि त्यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की काँग्रेसनं अशी भूमिका घेण्याचं किंवा स्वबळाचा नारा देण्याचं कारण काय हे जेव्हा राजकीय विश्लेषक सांगतात तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदार जे आहेत ते काँग्रेसपासून तुटून ठाकरेंना मतदान करतील, पण ठाकरेंचे हिंदुत्ववादी विचारांचे मतदार जे आहेत ते काँग्रेसला मतदान करतील का आणि ते करत नाहीत असं पाहायला मिळाल्यामुळे काँग्रेस स्वबळाचा नारा देत आहे. पण इथं हाच मुद्दा उचलत कशा पद्धतीनं उत्तर भारतीय आणि मुस्लिम जे आहेत किंवा विशेषत्वानं उत्तर भारतीय अमराठी जे आहेत ते सुद्धा पाठीशी उभे राहू शकतात, फक्त आपण त्यांना आत्मविश्वास दिला पाहिजे असं सुद्धा Uddhav Thackeray यांनी यात सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल या दोन्ही निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी ठाकरेंना मतदान केलं आणि त्याचं कारण काँग्रेस असं राजकीय विश्लेषकांनी म्हटलं. आकड्यांची गणितं मांडत अनेक तज्ज्ञांनी याच्याबद्दलचा उल्लेख केला. पण महत्त्वाची गोष्ट इथं ठाकरे सांगतायत ते म्हणजे की मुस्लिमांनी मतदान हे केवळ काँग्रेस सोबत आहे म्हणून केलेलं नाही, तर कोरोना काळामध्ये जी मदत Uddhav Thackeray यांनी केली, ते तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्या माध्यमातून त्यांनी जी मदत केली त्यामुळे त्यांना हे मतदान झालेलं आहे, त्यामुळे हे मतदान होणारच आहे असं म्हणत कुठेतरी मुस्लिम मतदार आजही आपल्या पाठीशी आहेत हा ठाकरेंच्या शिवसेनेला विश्वास आहे, ही सुद्धा गोष्ट इथनं स्पष्ट होते. निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये कशा पद्धतीनं आपण एकजुटीनं काम केलेलं आहे याची आठवण करून दिली. पण यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की वर्षा गायकवाड यांनी या काँग्रेसच्या शिबिरानंतर ज्याचा उल्लेख केला होता ते की कशा पद्धतीनं संविधानाच्या विरोधी भूमिका घेऊन लोकांना मारहाण केली जाते, जे आम्हाला मान्य नाही, जी काँग्रेसची संस्कृती नाही, तर प्रत्येकाचे आयडिओलॉजी किंवा प्रत्येका पक्षाची जी विचारधारा आहे ती स्वतंत्र आहे आणि त्या त्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष काम करत असतात. पण आजच्या घडीची संस्कृती कुठली हा विचार करण्याची वेळ नाही. तर भाजप आणि भाजपनं जो अदानीच्या संदर्भामध्ये जी पावलं उचललेली आहे किंवा अदानींना जे फेवर केले जात आहे त्याच्या विरोधामध्ये सगळ्या मराठी जनांनी एकत्र येण्याची ही आवश्यकता आहे किंवा येणं अपेक्षित आहे, येणं गरजेचं आहे, हे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की ठाकरेंनी आवाहन करत असताना मुंबई काँग्रेसला विशेषत्वानं आवाहन केलेलं आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. थोडंसं अंतर्गत राजकारण समजून घेतलं म्हणजे जे मला इथं दिसतं आहे ते मुंबई काँग्रेसला आव्हान आहे. मुंबई काँग्रेसमधल्या मराठी काँग्रेसच्या नेत्यांना आवाहन आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ जे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच ठाकरेंच्या बरोबर न जाण्यासाठी कशा पद्धतीनं पक्षामध्ये विचारधारा आहे, मतं आहेत याच्याबद्दलचा उल्लेख केला होता आणि त्यासाठी हा म्हणजे दिल्ली हायकमांडकडे ते मागणी करतील अशा पद्धतीची सुद्धा हालचाली त्यांनी सुरू केल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं सुद्धा हर्षवर्धन सपकाळ हे त्या ज्या निवडणूक आयोगांच्या भेटीच्या वेळात किंवा मग निवडणूक आयोगाच्या विरोधामधल्या ज्या मोहिमा होत्या त्याच्यामध्ये फारसे दिसले नाहीत, पाहायला मिळाले नाहीत अशी चर्चा सुरू झाली होती. आणि मुंबई काँग्रेसच्या अनुषंगानं ते वर्षा गायकवाड यांना या माध्यमातून आवाहन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अर्थात वर्षा गायकवाड आणि ठाकरेंच्या म्हणजे ठाकरे आणि गायकवाड कुटुंब यांचं राजकीय नातेसंबंधांच्या ऐवजी एक कौटुंबिक जिव्हाळ्याचा सुद्धा मुद्दा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस पहिल्यांदा वर्षा गायकवाड यांच्या निमित्तानं ठाकरेंकडनं काँग्रेसला मतदान झालं होतं, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं म्हणत ठाकरेंनी तिथं त्यांना आश्वासन दिलं होतं. वर्षा गायकवाड यांनी आपला जो पारंपरिक मतदार आहे त्याच्या पलीकडे जाऊन निवडणूक लढवली आणि ती निवडणूक जिंकून सुद्धा दाखवली आणि त्यासाठी ठाकरेंनी ज्या पद्धतीनं त्या काँग्रेसच्या किंवा वर्षा गायकवाड यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला त्यामुळे हे शक्य झालं असं अनेक जणांनी तेव्हा म्हटलं होतं. हीच गोष्ट कुठेतरी याच्याच अनुषंगानं आपण जर पाहिलं तर ठाकरेंकडनं याच्याही आधी गायकवाड कुटुंबाच्या अनुषंगानं चांगलाच भाव होता, पण निवडणुकीच्या नंतर या लोकसभा निवडणुकीच्या नंतर विशेषत्वानं वर्षा गायकवाड यांच्या दृष्टीनं हे आवाहन केलंय असं आपण म्हणू शकतो. आता ठाकरेंच्या या आवाहनाला काँग्रेसकडनं साथ देण्याची शक्यता मुळातच नाही, पण तरी सुद्धा जे ठाकरे म्हणतायत त्यानुसार काही आकडेवारीच्या अनुषंगानं आपण गोष्टी लक्षात घेऊयात. म्हणजे 2017 साली जे मतदान झालं होतं ते कोणाला किती झालं होतं याच्यावरनं काही गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला म्हणजे हे जे गणित आहे मतांचं ते सुद्धा समजून घेता येऊ शकेल. मुंबईत कोणाची किती मतं आहेत असा जर विचार केला तर सध्या मराठी मतं आहेत 37%, मुस्लिम आणि ख्रिश्चन मिळून मतं आहेत 21%, गुजराती आणि राजस्थानी मतं आहेत 14%, उत्तर भारतीय मतं आहेत 17% आणि दक्षिण भारतीय मतं आहेत 8% आणि इतर मतं आहेत 2%. यातली महत्त्वाची मतं कुठली आहेत ती म्हणजे मराठी मतं, जी ठाकरेंची शिवसेना मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र असेल तर मग या दोघांसाठी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अर्थात भाजपचा जसा दावा आहे त्याप्रमाणे मराठी मतदार अजिबातच भाजपला मतदान करत नाहीत असंही नाही आणि निश्चित स्वरूपामध्ये काही भागामध्ये मराठी मतदार हे भाजपला मतदान करतात, त्यांचे फक्त उत्तर भारतीय किंवा गुजराती राजस्थानी हेच मतदार नाहीत. आता यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की ख्रिश्चन मतदार काँग्रेसमुळे ते ठाकरेंना मतदान करत होते का, तर असं आपण थेट म्हणता येणार नाही, पण काँग्रेसच्या अनुषंगानं किंवा काँग्रेसनं जिथं प्रचार केला तिथं मदत निश्चित झाली असेल. पण यातला महत्त्वाचा किंवा डिसाइडिंग फॅक्टर मोठा मतदारांचा चंक कुठला आहे तर मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार, आणि हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की ठाकरेंनी काँग्रेसला पुन्हा एकदा साथ घातलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. आता एक म्हणजे आकडेवारी समोर आली होती. काल मला वाटतं ती आजचा मुद्दामध्ये सुद्धा चालवली होती, त्या अनुषंगानंच आपण इथं माहिती देऊयात की जेव्हा आपण मतदानाच्या टक्केवारीचा विचार करतो त्यावेळेस 2017 मध्ये शिवसेनेला 30.41% मतं मिळाली होती, भाजपला 28.28% मतं मिळाली होती, काँग्रेसला 16.69 मतं मिळाली होती आणि मनसेला 8.52% मतं मिळाली होती. आता सध्या आपण जर विचार केला की शिवसेनेचा आणि मनसेच्या मतांचा, तर शिवसेनेच्या मतांच्या मध्ये झालेली फूट लक्षात घेता आणि मनसे जरी सोबत आली तरी सुद्धा जर शिवसेना पूर्णतः म्हणजे ज्यावेळेस 30.41% एवढी मतदान झालं होतं, आपण 30% धरूया सध्या, आणि 8% मतदान हे मनसेला झालं होतं, तर पूर्ण शिवसेना प्लस मनसे असं 38% ते गणित होतं. पण आता शिवसेनेची विभागणी झालेली आहे, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत तेच एकनाथ शिंदेंनी काढून घेतलेले आहेत. मुंबई ही ठाकरेंची, पण आता ही मुंबई खरोखर ठाकरेंची का हे सिद्ध होण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. त्यामुळे मनसे बरोबर आली तरी मनसेची मतं जी आहेत जी इंटॅक्ट राहू शकतात, जी ठाकरेंबरोबर जाऊ शकतात जर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र लढली तर. पण मग विभागणी तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या मतांमध्ये निश्चितच होणार आहे आणि ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. 15 आणि 8% जरी म्हटलं तरी सुद्धा किंवा 20 आणि 8% जरी म्हटलं तरी सुद्धा 28% एवढं मतदान जे भाजपचं सुद्धा तितकंच मतदान आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या मतांची आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांची गरज ही ठाकरेंच्या शिवसेनेला लागणारच आहे. जर मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता हवी असेल, पुन्हा एकदा बळ दाखवायचं असेल तर या मतांची आवश्यकता निश्चित आहे. यातलाच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे की काँग्रेसला आवाहन केलेलं आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचं नेमकं काय? महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा पक्ष बाजूला पडला तर मग इतर जे पक्ष आहेत, जे छोटे मोठे पक्ष आहेत ज्यांची मुंबई महानगरपालिकेमध्ये तितकीशी ताकद सुद्धा नाहीये, तर त्या पक्षांच्या अनुषंगानं विचार केला तर ठाकरेंच्या शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अनुषंगानं विचार केला तर सध्या तरी ठाकरेंना जास्तीत जास्त मित्रांची आवश्यकता आहे. मनसेकडनं हा मित्र म्हणून एक मोठा आणि भक्कम मित्र हा ठाकरेंच्या पाठीशी उभा जरी राहिला तरी सुद्धा जास्तीत जास्त भागांमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी, जास्तीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी ठाकरेंना सर्व पर्यायांची आवश्यकता आणि म्हणूनच हा एक प्रयत्न ठाकरेंचा या संपादकीय किंवा या अग्रलेखाच्या माध्यमातून असू शकतो. आता यातला एक महत्त्वाचा आणखीन गोष्ट आहे ती म्हणजे आपण मतांची टक्केवारी सुद्धा समजून घेतलेली आहे, पण त्यातली खरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं मतांच्या म्हणजे लोकसभा आणि विधानसभामध्ये जसं मतदान झालं होतं तशाच पद्धतीचं मतदान होणार का, यात त्यांनी काँग्रेसला एका उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की समविचारी पक्षांना साथ घालण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर समविचारी पक्ष म्हणजे कोण असा सवाल विचारलेला आहे. कालच आपण एका गोष्टीचा उल्लेख केला होता की काँग्रेसकडनं वंचित बहुजन आघाडीशी चर्चा सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. दलित आणि दलित मतं जी आहेत ती आपल्या बाजूने वळवण्यासाठी अशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठीच्या हालचाली केल्या जातील होण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसचा तो प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर खरोखरच वंचित बहुजन आघाडीची मदत ही काँग्रेसला तिथं मुंबईमध्ये होऊ शकते का? आजच्या घडीला जर आपण विचार केला तर नाही म्हणता ठाकरेंच्या शिवसेनेचं मुंबईमध्ये नगरसेवकांच्या माध्यमातून आणि आजवरच्या निवडणुकांच्या अनुषंगानं महत्त्वाचं मोठं अस्तित्व हे मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे. मुंबईमध्ये ठाकरेंची 20-25 वर्षांची जी काही सत्ता आहे त्या सत्तेच्या अनुषंगानं विचार केला तर ठाकरेंचा या मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणाचा चांगला अभ्यास सुद्धा आहे. अनिल परब यांच्या जोडीनं आजवर निवडणुका ज्या पद्धतीनं लढल्या गेलेल्या आहेत, ज्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेची स्ट्रॅटेजी ठरवण्यात आलेली आहे त्या दृष्टीनं ठाकरेंच्यासाठी मुंबई महानगरपालिका महत्त्वाचं आहे. तसंच एक पॉझिटिव्ह भाग आहे ते म्हणजे की त्यांना या मुंबई महानगरपालिकेचं बरंचसं राजकारण सुद्धा माहिती आहे. अगदी बदललेल्या परिस्थितीत सुद्धा हे राजकारण ठाकरेंच्या दृष्टीनं असल्याचं म्हटलं जात आहे. पण याच्यामध्ये बदल होऊ शकतो जर का काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेते, मुस्लिम ख्रिश्चन मतं जी आहेत ती काँग्रेसच्या बाजूने वळली तर, आणि त्याचा फटका हा निश्चितच ठाकरेंच्या शिवसेनेला बसेल हे ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा माहिती आहे आणि याचा फायदा भाजपला होईल हे सुद्धा ठाकरेंची शिवसेना जाणते आणि म्हणूनच कुठेतरी काँग्रेसला साथ घालण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना पुरेशी नाही का? तर सध्याच्या घडीला आपण पाहतोय ती नाही, कारण भाजपचं आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं 2017 मधलं जर मतदान पाहिलं तर फारसं मतदान नाही. निवडून आलेल्या जागा पाहिल्या तर त्याच्यामध्ये पण फारशी तफावत नाही. 84 ठाकरेंच्या शिवसेनेकडे होते आणि 82 इथं भाजपकडे होते, त्यामुळे फारशी तफावत तिथं सुद्धा नाहीये. आणि म्हणूनच ठाकरेंच्या शिवसेनेच्या दृष्टीनं आणि आत्ता या शिवसेना पक्षाची झालेल्या फुटीच्या अनुषंगानं ठाकरेंची ही भीती लाजमी किंवा साहजिक असू शकते. पण त्याचबरोबर काँग्रेस काही साथ देण्यासाठी तयार नाही आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं त्या शिबिरामध्ये एक सूर उमटला होता ते म्हणजे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जागा वाटपाच्या वेळेस ज्या पद्धतीनं ठाकरेंच्या शिवसेनेनं अडवून धरलं होतं, मुंबई महानगरपालिकेमध्ये निश्चितच ही अडवणूक अधिक होऊ शकेल आणि याच भीतीपोटी काँग्रेसनं आपली वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कितीही साथ घातली तरी ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेस काही म्हणजे प्रतिसाद देणार नाही अशी सध्याची स्थिती आहे आणि ही स्थिती कायम राहण्याची सुद्धा अधिक शक्यता आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मनसेबरोबरच आणि इतर काही जे महत्त्वाचे पक्ष आहेत जे स्वतःहून येऊ पाहतील किंवा येण्याची इच्छा ठेवतील अशांना सोबत घेऊन लढण्याशिवाय गत्यंतर नाही. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे राज ठाकरेंच्या अनुषंगानं. राज ठाकरेंच्या विरोधामध्ये आणि राज ठाकरेंच्या मनसे विरोधामध्ये मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठापुढे एक याचिका दाखल करण्यात आली होती. प्रक्षोभक भाषणं आणि त्या भाषणांमध्ये उत्तर भारतीय आणि अमराठी असा केलेला जो उल्लेख आहे त्या अनुषंगानं ही याचिकाकर्त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. मुंबई हायकोर्टाचे खंडपीठाचे जे न्यायमूर्ती आहेत चंद्रशेखर, त्यांनी याबद्दल याचिकाकर्त्याला चांगलंच सुनावलेलं आहे. अमराठी आणि उत्तर भारतीय हे शब्द आधी वगळा आणि त्यानंतरच ही याचिका घेऊन समोर या, मग या याचिकेवर सुनावणी घेतली जाईल असं हायकोर्टानं बजावलेलं आहे. पण अशा पद्धतीनं प्रक्षोभक भाषणं करून दोन भाषिक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा राज ठाकरेंकडनं होतो आहे आणि म्हणूनच त्यांच्या मनसे या पक्षाची मान्यता रद्द करण्याची मागणी या याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. त्याच्यावर हायकोर्टानं या याचिकाकर्त्याला चांगलं सुनावलेलं आहे. जर या याचिकाकर्त्याने अमराठी आणि उत्तर भारतीय असे शब्द वगळले तर आणि तरच हायकोर्टाकडनं या प्रकरणामध्ये सुनावणी होणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी निवडणुकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. निवडणुकांमध्ये 50% आरक्षणाची हद्द ओलांडू नये असं सुप्रीम कोर्टानं थेट आणि स्पष्ट शब्दामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारला बजावलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्य सरकारला बजावलेलं आहे आणि राज्य निवडणूक आयोगाला बजावलेलं आहे. त्यांनी याच्याबद्दल आणखीन एक गोष्टीचा उल्लेख केलाय, ते म्हणजे की जे.के. बांठिया यांच्या अहवालाच्या पूर्वीची जी परिस्थिती आहे त्यानुसारच आरक्षण मर्यादा लागू झाली पाहिजे निवडणुकांमध्ये. त्याच्या पलीकडची आरक्षण मर्यादा लागू झाल्यास आम्ही निवडणुकाच रद्द करू असा थेट निर्वाणीचा इशारा सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की उद्या म्हणजे बुधवारी राज्य सरकारला आपली आरक्षणाची जी काही भूमिका आहे ती कोर्टासमोर मांडायची आहे. या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर आरक्षणावरनं महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ज्या पद्धतीने, विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं त्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टाकडनं देण्यात आलेली ही तंबी अत्यंत महत्त्वाची मानली गेली पाहिजे. आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं ज्या पद्धतीनं या सगळ्याबद्दल आक्षेप घेतलेला आहे किंवा आरक्षणाच्या अनुषंगानं सुनावलेला आहे तो देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण त्यात आणखीन एका गोष्टीचा सुप्रीम कोर्टानं उल्लेख केलेला आहे जो सांगणं महत्त्वाचं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की सोपे आदेश हे अधिकारी अधिक गुंतागुंत करून सांगताहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठापुढे सुप्रीम कोर्टात या संदर्भातली सुनावणी झाली होती. तर त्यांनी असं सांगितलंय की न्यायालयाचे सोपे आदेश हे महाराष्ट्रातले अधिकारी गुंतागुंतीचे बनवत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार त्यांनी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितलं की 19 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालय 19 नोव्हेंबरला या सगळ्या संदर्भामध्ये आदेशाचं जे काही आदेश दिले होते त्याचं तंतोतंत पालन केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. राज्यातल्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षण मर्यादा ही 70% किंवा त्याहीपेक्षा अधिकपर्यंत गेल्याचा आरोप याचिकाकर्त्यांकडनं करण्यात आला होता आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टानं ही आरक्षण मर्यादा 50%पर्यंतच असायला हवी, अन्यथा आम्ही निवडणुका रद्द करू अशा पद्धतीचा इशारा दिलेला आहे. आणि त्याच वेळेस हा इशारा किती कडवट किंवा किती कठोर होता तर तुम्ही सुप्रीम कोर्टाची किंवा आमची ताकद आजमावू नका अशा पद्धतीनं निर्वाणीचा इशारा हा सुप्रीम कोर्टातनं देण्यात आलेला आहे. आता उद्या सरकारकडनं आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका मांडली जाईल, त्यामुळे उद्याचा दिवस सुप्रीम कोर्टामधल्या या सुनावणीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज्यातल्या लाडक्या बहिणींना दिलासा मिळालेला आहे त्याबद्दलची. राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता eKYC form भरण्यासाठीची जी मुदत होती ती आजच्या दिवसापर्यंतची होती. आता ही मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि ती 31 डिसेंबरपर्यंतची करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट केलेला आहे, पण त्यात त्यांनी नैसर्गिक आपत्तींच्या अनुषंगाने उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वीही देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्यानं नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे की eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावं आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र अन्यथा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला आणि बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी असं म्हणत त्यांनी या संदर्भामधले कशी मुदतवाढ झालेली आहे आणि ती का करण्यात आलेली आहे याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.